आपण पाहत आहात Karad today news.
कराड शहरात आज दुपारी भली मोठी मगर पाहण्यासाठी कोयना नदीकाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शहरातील भुईकोट किल्ला व शुक्रवार पेठेतून कोयना नदीच्या काठावर उन्हात ही मगर स्पष्टपणे दिसून येत होती. सुमारे दहा ते बारा फूट लांब अशी ही मगर दृष्टीस पडत होती. गोटेगावच्या हद्दीत असणाऱ्या मळीच्या शिवारात कोयना नदीकाठी ही मगर एक तरुणाला प्रथम दिसून आली. शुक्रवार पेठेत नाना नानी पार्कच्या मागील मैदानावर सध्या गणेश मूर्ती बनवण्यासाठी शेड टाकण्यात आले आहेत. या ठिकाणाहून नदीतील मगर स्पष्टपणे दिसून येत होती. मगर दिसत असल्याची माहिती पसरल्यानंतर या ठिकाणी नागरिकांनी मगर पाहण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी अनेक जण मोबाईलमध्ये मगरीचं चित्रीकरण करत होते. दरम्यान याबाबतची माहिती वन विभागाला कळवण्यात आली आहे.